नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमधून आज आपण ग्रामसेवक या पदाचा आज जो पेपर झालेला आहे त्यामध्ये कोणकोणते प्रश्न आले होते ते प्रश्न व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर चला जास्त वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर यामध्ये फक्त आपण प्रश्नपत्रिका स्वरूप आणि कोणकोणते प्रश्न आले होते ते जाणून घेऊया आणि या सर्व प्रश्नाचे स्पष्टीकरण वगैरे आपण तिन्ही शिफ्टचे मिळून उद्याच्या व्हिडिओमध्ये या चॅनलवरती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर त्यासाठी चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जी बेल आयकॉन आहे तिला क्लिक करून घ्या. तर चला वेळ न वाया घालता व्हिडिओला सुरुवात करूया. हे सर्व प्रश्न पहिल्या शिफ्टचे आहे. मग त्यामध्ये पहिला प्रश्न आहे बघा, काय प्रश्न आलेला आहे आपल्याकडे. हे प्रश्न सर्व आपल्याकडं विद्यार्थ्यांनी पाठवलेले प्रश्न आहे. पहिला प्रश्न आलेला आहे बघा, धवल क्रांती ओळखा. म्हणजे धवल क्रांती यावर काय आहे प्रश्न आला होता. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या ज्या ग्रामसेवक सिरीजमध्ये आपण जे व्हिडिओ अपलोड केलेले त्यामध्ये मी तुम्हाला सर्व क्रांत्या ह्या सांगितलेल्या आहे आणि त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा झाला असेल. बघा, धवल क्रांतीवर प्रश्न आला होता. त्यानंतर पुढं जर म्हटलं तर पुढचा प्रश्न आहे बघा काय, 20 लाखापेक्षा कमी लोकसंख्या पंचायत राजची रचना कशी असावी. आता लोकसंख्येवर पंचायत राजमध्ये आपण व्हिडिओ टाकलेले आणि त्याच्यामध्ये ह्या ज्या लोकसंख्या आहे याच्यावर सुद्धा आपण सर्व विश्लेषण केलेलं आहे. तर प्रश्न काय आला होता बघा प्रश्नपत्रिकेमध्ये, 20 लाखापेक्षा कमी लोकसंख्येच्या पंचायत राजची रचना कशी असावी यावरती प्रश्न विचारला गेला होता. त्यानंतर पुढचा प्रश्न विचारला होता बघा, कोंबडीचा क्रेझी चिक हा जो आजार आहे त्याचे कारण कोणते असा प्रश्न तुम्हाला विचारला गेला होता. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा काय होता, महिला आरक्षण किती आहे. आता पंचायत राजमध्ये आपण हे प्रश्न घेतलेले की सध्याच्या घडीला पंचायत राजमध्ये महिलाला किती टक्के आरक्षण आहे किंवा ज्यावेळेस 73वी घटना दुरुस्ती झाली होती त्यामध्ये महिलाला किती आरक्षण मंजूर केलं होतं, हा प्रश्न होता. महिला आरक्षण किती आहे महाराष्ट्र शासनावरती म्हणजे पंचायत राजमधील हा प्रश्न होता. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, धवल क्रांती कोणती आहे. क्रांत्या मी सर्व डबल डबल घेतलेले आहे. धवल क्रांती कोणती आहे आपल्याला झालेला आहे आणि यावरती प्रश्न तुम्हाला आला होता. त्यानंतर पुढचा प्रश्न काय होता बघा, शेळीच्या वाणावरती प्रश्न होता. शेळीच्या वाणावर सुद्धा प्रश्न आलेला आहे. म्हशीचा वाण आणि शेळीचा वाण हे याच्यावर प्रश्न आले होते आणि आपल्या सिरीजमध्ये शेळीचे, म्हशीचे, गाईचे या सर्व वाण तुम्हाला मी सांगितलेले. त्यानंतर पुढचा प्रश्न काय होता बघा, डाटा साठवणीत चुंबकीय साह्याचे साधन कोणते असा प्रश्न विचारला होता. काय, डाटा साठवणुकीत चुंबकीय साधनाचे साधन कोणते यावरती प्रश्न आला होता. त्यानंतर पुढं प्रश्न होता बघा काय, भारतातील जैवविविधतेचे आगार कोणते असा प्रश्न तुम्हाला होता. त्यानंतर पहा, जलसंधारणासाठी कोणती मोहीम राबवली गेली होती, जलसंधारणासाठी कोणती मोहीम राबवली यावर देखील तुम्हाला प्रश्न विचारला गेला होता. त्यानंतर पुढचा प्रश्न असा होता, अटल पेन्शन योजनेवरती आपल्याला प्रश्न आलेला आहे. काय अटल पेन्शन योजनेवरती आपल्याला प्रश्न आला आहे म्हणजे काय होतं, त्या योजनेचा गट कोणता आहे यावरती प्रश्न विचारला गेला होता. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, कापूस लाल किडे नियंत्रणासाठी कोणते पीक घेतात किंवा काय करतात. काय जे कापूस पीक आहे त्याच्यावर जे लाल किडे असतात त्याच्या नियंत्रणासाठी त्यामध्ये आंतरपीक म्हणून काय घेतले जातं किंवा त्यावरती काय उपाय करतात अशा प्रकारचा प्रश्न तुम्हाला विचारला गेला होता. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, गाळाचा दगड कोणता असा प्रश्न तुम्हाला विचारला होता. काय गाळाचा दगड कोणता यावरती प्रश्न विचारला गेला होता. त्यानंतर काय रोपवाढ करण्याच्या काच घराला काय म्हणतात, रोपाची वाढ करण्यासाठी ते जे काच घर असतं त्याला काय म्हणतात ह्यावरती प्रश्न तुम्हाला विचारला गेला होता. त्यानंतर पुढचा प्रश्न होता, खरीप हंगाम मुख्य पीक म्हणजे खरीप हंगामामधलं मुख्य पीक कोणतं आहे असा प्रश्न तुम्हाला विचारला होता. खरीप हंगामामध्ये कोणती मुख्य पिकं घेतले जातात अशावर प्रश्न आला होता. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, छाटणीचे साधन कोणते, छाटणीचं जे साधन आहे ते कोणतं आहे असा प्रकारे प्रश्न तुम्हाला विचारला गेला होता. त्यानंतर होतं बघा, जमीन खोदणी अवजार. आता जमिनीच्या खोदणीचे किंवा विचर काढायचा आहे ह्याबद्दल मी तुम्हाला बरीचशी माहिती आपल्या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून सांगितलेली. तर जमीन खोदण्यासाठी जी अवजारं वापरली जाते ते आपल्याला सांगायचं. तर 5 पर्याय वेगवेगळे आपल्याला त्या ठिकाणी दिलेले होते आणि त्यामधून आपल्याला प्रश्नाचं उत्तर शोधायचं होतं. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, CPUची घटक कोणते, जे CPU त्याचे घटक तुम्हाला विचारले होते त्याच्यावर सुद्धा तुम्हाला काय केलं होतं, प्रश्न टाकलेला होता. त्यानंतर पुन्हा असा प्रश्न होता की महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यासाठी कोणती योजना चालू केली, म्हणजे योजनेवरती तुम्हाला प्रश्न आलेला होता. आणि योजनेवर 2 ते 3 प्रश्न विचारले गेले होते. ह्या ठिकाणी आपण एक सांगू की महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यासाठी कोणती योजना चालू केली होती त्याचवर योजनेवरती 2 ते 3 प्रश्न विचारले गेले होते.
त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, जिल्हा परिषद अध्यक्ष व उपाध्यक्ष कालावधी किती असावा? तर त्यावरती हा प्रश्न होता की जिल्हा परिषद अध्यक्ष उपाध्यक्ष यांचा कालावधी किती असावा. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, वाळू सर्व मातीवरील चिकन मातीच्या थरास काय म्हणतात? वाळू ती वालुकामय जी माती असती तिच्यावरील चिकन मातीच्या थरास काय म्हणतात असा प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी आला होता. त्यानंतर पुढं बघा, आले, हळद, कोथिंबीर यांचं आपल्याला काय कुळ विचारलं होतं. कोणतं आले, हळद आणि कोथिंबीर याचं आपल्याला काय कुळ विचारलं होतं. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न असा विचारला गेला होता की पहिल्या महिला शिक्षिका कोण आहेत? पहिल्या महिला शिक्षिका कोण होत्या याच्यावर सुद्धा तुम्हाला काय प्रश्न विचारला गेला होता. त्यानंतर पुढचा प्रश्न होता पहा, ट्रापिकर कलम कोणते? ट्रापडीकर कलम कोणते यावर सुद्धा काय प्रश्न आला होता. त्यानंतर पुढचा प्रश्न असा होता, प्रवसर प्रकार नाही, म्हणजेच आपल्याला वेगवेगळे प्रकार दिले होते तर त्यापैकी कोणता प्रकार नाही असा प्रश्न तुम्हाला विचारला गेला होता. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न काय होता, वनस्पती नायट्रोजन कोणत्या स्वरूपात घेते? वनस्पती नायट्रोजन कोणत्या स्वरूपात घेतात यावरती तुम्हाला काय प्रश्न विचारला गेला होता आणि त्याचे उत्तर तुम्हाला नक्की आले असतील. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, मातीची आर्द्रता राखण्यासाठी कोणते पीक घ्यावे? मातीची आर्द्रता राखण्यासाठी कोणते पीक घ्यावे यावरती देखील प्रश्न आला होता आणि आपण मृदा याच्यावर सेपरेट एक दोन व्हिडिओ विश्लेषणाच्या माध्यमातून मी आपल्या व्हिडिओ सिरीजमध्ये अपलोड केलेली, त्यामध्ये मातीची आर्द्रता राखण्यासाठी कोणतं पीक घ्यावं ह्याच्यावर आपण सविस्तर चर्चा केलेली आहे, त्यामुळे तुम्हाला प्रश्न अडला नसेल. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, कळीच्या खाली वाढ खुंटण्यासाठी काय करतात? कळीच्या खाली वाढ खुंटण्यासाठी काय करतात असा प्रश्न तुम्हाला विचारला गेला होता. त्यानंतर पुढं बघा, म्हशीचा वाण. आता आपण गाईचे वाण, शेळीचे वाण, म्हशींचे वाण याच्यावर वाहपो केलेला आहे, त्यामुळे म्हशीचा वाण याच्यावर सुद्धा काय प्रश्न आला होता. त्यानंतर पुढचा आला होता बघा, संगणकाचे गुणवैशिष्ट्ये. संगणकाचे गुणवैशिष्ट्य काय आहे असा प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला गेला होता. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, राष्ट्रीय कृषी विस्तार व्यवस्थापन संस्था कोठे आहे? राष्ट्रीय कृषी विस्तार संस्थापन संस्था कोठे आहे अशा प्रकारचा प्रश्न सुद्धा इथं तुम्हाला विचारला गेला होता. त्यानंतर बघा, खोडवा उपयोग कोणत्या पिकात करतात? खोडवा पद्धत या पद्धती तुम्हाला सांगितल्या होत्या मी, तर खोडवा ही पद्धत किंवा उपयोग कोणत्या पिकात करतात यावरती सुद्धा काय प्रश्न तुम्हाला विचारला गेला होता. त्यानंतर असेंद्रिय बुरशीनाशक कोणते? असेंद्रिय बुरशीनाशक कोणते यावरती सुद्धा काय प्रश्न प्रश्नपत्रिकेमध्ये येऊन गेलेला आहे. त्यानंतर बेरोजगारीचा प्रकार, बेरोजगारीचा प्रकार आपल्याला काय प्रकार दिले होते बेरोजगारीचे, ग्रामीणमध्ये, शहरीमध्ये.
तर त्यामध्ये तेथील बेरोजगारीचा प्रकार कोणता ते ओळखायचं होतं. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम कोणती? विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम कोणती? यावरती देखील काय प्रश्न आलेला आहे. या टाईपचे तुम्हाला प्रश्न विचारले गेले. ते बाकी जर म्हटलं तर आपल्याकडे किती 30 ते 35 प्रश्न आलेले आहेत. हे सर्व प्रश्न आपण बघू राहिलो, परंतु पुढे व्हिडिओ कंटिन्यू करण्याबद्दल आता बहुतेक विद्यार्थ्यांची कमेंट्स येतील की या प्रश्नाची उत्तरे तुम्ही सांगितलेली नाही आहेत, तर त्यांची सर्व स्पष्टीकरण सोबत माहिती पुढील व्हिडिओमध्ये आपण घेणारच आहोत. आणि यातील बहुतेक जे प्रश्न उत्तर आहेत आपण आपल्या व्हिडिओ सिरीजमध्ये कव्हर करून देण्याचा प्रयत्न केलेला होता. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, काय होता? माहिती व तंत्रज्ञान अधिनियम 2008 अंमलबजावणी असा प्रश्न होता. काय? माहिती तंत्रज्ञान अधिनियम 2008 याची अंमलबजावणी यावरती प्रश्न होता. त्यानंतर पुढं प्रश्न होता, ग्रामविकासाचे अग्रदूत मानले जाणारे गाव कोणते? काय? ग्रामविकासाचे अग्रदूत मानले जाणारे गाव कोणते असा प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये आला होता. तरी बघा विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजच्या पहिल्या शिफ्टला आलेले प्रश्न. तर दुसऱ्या शिफ्टचे सुद्धा प्रश्न आपल्याकडे उपलब्ध झालेले आहेत. 2 ते 3 शिफ्टचे मिळून सर्व एकत्रित प्रश्न झाल्यानंतर सर्व प्रश्नाचे स्पष्टीकरण करून आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यासाठी चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं, त्यानंतर बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचं की मी टाकलेला व्हिडिओ त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. तसेच हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करायला विसरू नका. तसेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, आपल्या दोस्त मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करत चला. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.